पोखरकर नेत्रालय, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, एस टी स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट. संगमनेर तालुक्यातील पिंपरणे येथील श्री स्वामी समर्थ सेवा आणि आध्यात्मिक विकास बालसंस्कार केंद्रामध्ये गुरुपौर्णिमा उत्साहात साजरी झाली. सकाळी स्वामींच्या मूर्तीवर अभिषेक करून गुरुपद स्वीकारण्यास विनंती केली गेली. यावेळी केंद्रामध्ये फुलांची आकर्षक सजावटही करण्यात आली. तर स्त्री पुरुष सेवेकरांनी एकत्रित येऊन सामूहिक श्री स्वामी चरित्र पारायण वाचलं. सकाळी आरती घेऊन गुरुचरित्र पारायणाचं वाचन केलं गेलं आणि सायंकाळी स्वामी समर्थ महाराजांची आरती घेऊन आलेल्या भाविकांना लाडूचा प्रसाद वाटला गेला. यावेळी कैलास साळवे, हिराबाई चिखले, लीलाबाई वाकचौरे, नंदा वाकचौरे, अश्विनी मांडे, रुपाली काळे, मनकर्णा काळे, सविता देशमुख, अनिता काळे, अलका काळे, सुवर्णा साळवे, सुवर्णा बनसोडे, आरती देशमुख, लीलाबाई दिवेकर, रामनाथ काळे, पत्रकार सुभाष भालेराव यांसह अनेक महिला पुरुष सेवेकरांची हजेरी होती. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.